मैत्रिणींनो, चिकनचा रस्सा कसा झणझणीत असा असला आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी, म्हणजे आमच्याकडे भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी असा रस्सा बनवला जातो. आजचा बेत तसा खास होता, कारण माझ्या घरी पाहुणे येणार होते, त्यांच्यासाठी चिकन बनवायचं होतं, सुकं चिकन बनवायचं होतं आणि कमी वेळात बनवायचं होतं, त्यामुळे थोडीशी घाई गडबड होती. मसाला जो आहे तो घरीच बनवणार होते. बाहेरचा मसाला न वापरता घरच्या मसाल्यातलं हे चिकन अगदी चवीला अप्रतिम लागतं. एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला मैत्रिणींनो कमेंट करून नक्की सांगा. चिकन तर खूप छान असं झालेलं, झणझणीत असा हा चिकनचा रस्सा बनवण्यासाठी मसाला कसा बनवला त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्यासोबतच हे सुकं चिकन होतं, तेही झणझणीत असं होतं, चविष्ट होतं. हे बघा, इथे चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तीन किलो चिकन असेल तर मोठे तीन चमचे मीठ मी घालते, मीठ घालायचं आहे आणि मोठे तीन चमचे त्यामध्ये हळद घालायचे आहे. हळद, मीठ या चिकनचे जे पीस आहे त्याला सर्व एकत्र छान असं लावून घ्यायचं. दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं. जास्तच घाई गडबड असेल तर लगेच तुम्ही शिजण्यासाठी ठेवू शकता. जास्तीचं मीठ मी इथेच वापरते, नंतर ज्यावेळी रस्सा किंवा सुकं चिकन बनवते त्यावेळी वरून मीठ घालत नाही. इथे जास्त प्रमाणात मीठ घातलं म्हणजे जेवढं चवीनुसार अचूक प्रमाण आहे तेवढं जर मीठ घातलं तर नंतर मीठ घालायची गरज लागत नाही. गॅसवरती पातेलं ठेवलं आणि मोठे जो दोन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. चिकन जास्त असल्यामुळे तेल इथे जास्त घातलेलं आहे आणि मी जे पातेलं घेतलेलं ते थोडंसं लहान होतं, तर याच्यापेक्षा मोठं माझ्याकडे पातेलं नव्हतं, त्यामुळे थोडंसं यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं हे जे पातेलं आहे ते अपुरं पडत होतं. दोन मोठे कांदे कट करून घेतलेले, ते तेल गरम झाल्यानंतर कांदा जो कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाला की यामध्ये हे जे चिकन आहे ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण मीठ घातल्यामुळे चिकनला पाणी सुटतं आणि त्यांच्या पाण्यात आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवलं आणि या झाकणामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे चिकन तळाशी करपत नाही. चिकन इकडे शिजतंय तोपर्यंत मसाला बनवून घ्यायचा होता, त्यामुळे तीळ, खसखस, दालचिनी, लवंग, स्टारफूल, वेलची, मोठी वेलची हे सर्व यामध्ये मी भाजून घेतलेलं आहे. हे खडे मसाले जे वापरलेले आहेत याचं प्रमाण आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि आपल्याला एक वाटी खोबऱ्याचे काप आहेत बघा, हे पण तेलामध्ये थोडेसे भाजून घेतलेले आहेत. लसूण भरपूर घ्यायचा आहे, साधारणतः पाव वाटी लसूण मी सोलून घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचे काप आहेत. या सर्वांचं आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, लसूण सोलून घेतलेला आहे. मसाला जो बनवून घेणार आहे हा सुकं चिकन बनवण्यासाठी आणि चिकनचा रस्सा बनवण्यासाठी एकच मसाला वापरणार होते, त्यामुळे मसाला पण जास्त बनवलेला आहे. आणि हे सर्व थोडं थोडं करून, म्हणजे सुरुवातीला हा कोरडा मसाला, नंतर खोबरं घालून, नंतर त्यामध्ये लसूण आल्याचे काप घालून छान असं वाटण करून घेते. तोपर्यंत इकडे पाणी सुटले का बघण्यासाठी, म्हणजे चिकनला पाणी जर सुटलं नसेल तर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं मिक्स करून घेते. झाकण ठेवून आणखी शिजण्यासाठी ठेवते.
चिकनला थोडंसं पाणी सुटलं की मंद आचेवरती चिकन शिजवून द्यायचं. चिकन असो मटण असो कोणताही पदार्थ असो मंद आचेवरती शिजवून घेतला की चवीला छान लागतो. आणि वरून प्लेटमध्ये थोडंसं पाणी ओतलं की तळाशी करपत नाही आणि मंद आचेवरती शक्यतो कोणताही पदार्थ पटकन करपत नाही. गावाकडं चिकन किंवा मटण चुलीवरती बनवलं जातं आणि अगदी मंद आचेवरती शिजवल्यासारखं ते चिकन शिजतं आणि त्याची चव खूप छान लागते. आणि ज्यावेळी चिकन मटण असेल त्यावेळी मी मंद आचेवरती शिजवून घेते. इकडे मी मसाला बनवून घेते. थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घेतलेलं आहे. मसाला तयार आहे. चिकन जर शिजलं असेल तर पटकन सुकं चिकन आणि रस्सा बनवून घ्यायचं. चिकनचा पीस थोडासा तोडून पाहिला आणि तो तुटला की चिकन शिजलं. अगदी वीस मिनिटांमध्ये चिकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही. आणि मटण शिजण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतात. तसं चिकन जे आहे ते पटकन शिजतं. हे बघा, चिकन शिजलेलं साईडला घेतलं आणि थोडंसं अळणी चिकन साईडला काढलेलं आहे. हे बघा, छान असं शिजलेलं होतं. एका पातेल्यामध्ये अळणी चिकन काढलेलं आहे आणि राहिलेलं जे चिकन आहे त्याचा रस्सा आणि सुकं चिकन बनवायचं होतं. याच पातेल्यामध्ये फोडणी देणार होती म्हणून मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि गॅसवरती पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी जे पाणी वापरतो ते गरम पाणी वापरायचं. चला पटकन चिकनचा रस्सा बनवून घेऊया. एक चमचा तेल घातलेला आहे आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेला जो मसाला आहे तो एक चमचा घालायचा आहे. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला. झणझणीत चिकनचा रस्सा बनवायचा होता आणि जास्त प्रमाणात बनवायचा होता म्हणून एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा साठवणीचा कांदा लसूण मसाला आहे, वर्षभर टिकतो आणि याची चव खूप छान आहे. कारण हा बनवत असताना भरपूर खडे मसाले, चांगल्या चांगल्या प्रतीचं मिरची वापरलेली असते आणि हा मसाला डंकावरती कुटून केलेला असतो. मसाला घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं. कोरडं जर मिश्रण वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि छान मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता खडे मसाले घातलेले आहेत, घरीच बनवलेला मसाला आहे तर वरून मसाले घालायची गरज नाही. मसाल्यामध्ये धने जिरेही घातलेले ते मी अगोदर सांगायला विसरले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मसाल्याचं प्रमाण आहे ते अगदी अचूक दिलेलं आहे, ते एकदा नक्की चेक करा. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला की चिकन जे शिजवून घेतलेलं त्यातलं थोडंसं पाणी घातलं, कारण मसाला थोडासा कोरडा झालेला. आणखी थोडा वेळ परतून घेते. मसाला छान असा शिजला की शिजवून घेतलेलं चिकन त्यामध्ये घालायचं आहे. सर्व चिकन आहे त्यामध्ये ओतून घेतलं. सुकं चिकन करण्यासाठी थोडंसं साईडला ठेवलेलं आहे बघा. आणि यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. यामध्ये गरम पाणी घातलं तर जेवढा चिकनचा रस्सा बनवायचा आहे तेवढं त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची, पुन्हा पाच मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची, परंतु मला कोथिंबीर भेटली नाही त्यामुळे मी कोथिंबीर घातलेलीच नाही. आणि अचानक प्लॅन झालेला, अचानक पाहुणे येणार होते त्यामुळे घरी असणाऱ्या मसाल्यातच हा चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन बनवलेलं. हे बघा, छान अशी उकळी आली मंदाचीवरती, आणखी थोड्या वेळासाठी शिजू दिलं आणि चिकनचा झणझणीत असा रस्सा तयार झाला.
मैत्रिणींनो, खूप छान असा चविष्ट झालेला आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने चिकनचा झणझणीत रस्सा बनवला जातो आणि खूप छान असा चवीला तितकाच झालेला जबरदस्त चवीचा असा हा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चला आता सुकं चिकन बनवायचं होतं, त्यामुळे गॅसवरती कढई ठेवली, एक मोठा चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता सुकं चिकन बनवत असताना मी कांदा वापरलेला नाही, कांदा न वापरताच हे सुकं चिकन आपल्याला बनवायचं आहे. मोठा एक चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा, छान असं परतून घ्यायचं. वाटण करून घेतलेलं जे मसालेच होतं ते या तेलामध्ये घालायचं आहे, छान परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आणि शिजवून घेतलेलं चिकन जे आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. मसाला बनवत असतानाच खडे मसाले, धने जिरे घातलेले आहे, त्यामुळे वरून धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला काही घालायची गरज नाही. घरच्या मसाल्यात छान असं चवीला अप्रतिम लागणारं चिकन बनतं. आणि थोडासा मसाला कोरडा वाटला म्हणून मसाल्याचं भांडं जे आहे त्यामध्ये पाणी ओतून छान असं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये पाणी ते ओतलेलं आहे. हा मसाला कोरडा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेलं चिकन आहे यामध्ये मिक्स करायचं. या मसाल्यात चिकन साधारणतः पाच मिनटं तर शिजू द्यायचं आहे, म्हणजे छान असं चिकन या मसाल्यात शिजलं जाईल. गरज वाटली तर थोडंसं यामध्ये पाणी तुम्ही ओतून घेऊ शकता, म्हणजे चिकनची ग्रेव्ही जर हवी असेल तर थोडंसं पाणी, परंतु सुकं चिकन बनवायचं होतं त्यामध्ये व त्यामुळे वरून पाणी घातलेलं नाही. या पद्धतीने सुकं चिकनही बनवा मैत्रिणींनो, खूप छान असं चवीला लागतं. बनवण्याची पद्धत सोपी आहे, घरच्या मसाल्यातलं आहे तितकंच ते जबरदस्त असं चवीचं आहे. झटपट होतं, बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भाकरी बनवली त्याचा व्हिडिओ काही मी अपलोड केलेला नाही. मैत्रिणींनो, हे सुकं चिकन आणि झणझणीत असा चिकनचा रस्सा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.